आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क शहाऐंशी शून्य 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 सात चौतीस तेहतीस.
संत वामनभाऊ महाराज यांच्या पालखीचं जामखेड शहरात सुमारे वीस हजार ते पंचवीस हजार वारकऱ्यांसमवेत अत्यंत भक्तिमय वातावरणात आगमन झालं. यावेळी पहिलं रिंगण जमादारवाडी जामखेड येथील संत वामनभाऊ गड येथे सोमवारी दुपारी तीन वाजता मोठ्या उत्साहात संपन्न झालं. श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे मठाधिपती महंत श्री विठ्ठल महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली सहा जुलै रोजी श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथून संत वामनभाऊ महाराज यांची पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. गहिनीनाथ गड, निवडुंगा, वाहली, सावरगाव, केकानवस्ती, वनवेवाडी, मातकुळी असा प्रवास करत सोमवारी जामखेड तालुक्यातील जांभवडी येथे सकाळी दिंडी दाखल झाली. जामखेड शहरात आगमन होताच तपनेश्वर येथे श्री नागेश्वर भजनी मंडळाने टाळ मृदुंग विना घेऊन भजन करत करत दिंडीला सामोरं जाऊन दिंडीचं स्वागत केलं. शहरात ठिकठिकाणी वारकऱ्यांना मोफत उपचार व औषध वाटप करण्यात आले. तसंच शहरात ठिकठिकाणी नागरिकांनी फळे, चहा, बिस्किट, औषध, पाणी व्यवस्था केलेली होती. शहरातील श्री विठ्ठल मंदिरात संत वामनभाऊ महाराज यांची दिंडी पोहोचताच श्री विठ्ठल भजनी मंडळाच्या वतीने दिंडीचं स्वागत करण्यात आलं. तेथे महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यानंतर जगदाळी वस्ती येथे पंगत झाली. जमादारवाडी येथील संत वामनभाऊ मंदिर येथे दुपारी दिंडीचं आगमन झालं. यावेळी जमादारवाडी ग्रामस्थांच्या वतीनं श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाचे मठाधिपती महंत श्री विठ्ठल महाराज यांचा सन्मान करण्यात आला व रिंगण सोहळा सुरू झाला. मंदिराच्या भव्य प्रांगणात मध्यभागी पालखी रथ उभा करण्यात आला होता. पताकाधारी वारकरी विनेकर टाळ मृदुंगाच्या तालावर पुंडलिक वरदे हरिविठ्ठल हा जय जयकार करत भरधाव वेगाने पालखीला प्रदक्षिणा करू लागले. त्या पाठोपाठ दिंडीतील दोन अश्व धावू लागले. या अश्वांनी परिसरातून आलेल्या भाविकांची डोळ्यांची पारणं फेडली. यावेळी भाविकांनी एकच जय जयकार केला. वारकरी परंपरेचे खेळ या प्रकरणातील अभंग झाले. या अभंगाच्या चालीवर अनेक पुरुष व महिला भक्तांनी फुगडीचा आनंद घेतला. यावेळी जमादारवाडी ग्रामस्थ व पंचक्रोशीतील भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिंगण सोहळ्यादरम्यान या ठिकाणी नाश्त्याची व्यवस्था करण्यात आलेली होती. या भागातून पंढरपूरला जाणारी संत वामनभाऊ महाराज यांची ही सर्वात मोठी दिंडी आहे. या एकमेव दिंडीचं येथे रिंगण होतं, त्यामुळे या परिसरातील भक्तगणांसाठी ही पर्वणीच ठरते. या दिंडीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. राज्यभरातून सुमारे पंचवीस हजाराहून अधिक वारकरी या दिंडीत सहभागी झालेत. या रिंगण सोहळ्यानंतर पुढे जमादारवाडी येथे भोजन करून सारोळे येथे ही दिंडी मुक्कामी पोहोचली. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
वामनभाऊ महाराजांचा हा भव्य दिव्य पालखी सोहळा श्री क्षेत्र गहिनीनाथगड येथून पंढरपुराकडे जात असतो. त्या सोहळ्यातील पहिलं गोल रिंगण अं, अं, श्री संत वामनभाऊ गड गडा गहिनीनाथ गडाची शाखा आहे. इथं पहिलं रिंगण होत असतंय आणि पूर्ण पंचक्रोशी जामखेड तालुका जमदारवाडी ग्रामस्थ मंडळी भव्य दिव्य स्वा स्वागत करत असतात आणि अं, काही मंडळी पोळ्याचा नाश्ता देतात, अं, खिचडीचा खिचडी आणि पुन्हा चहाची व्यवस्था आणि सर्व उत्साहाने व आनंदमय मंगलमय वातावरणात सर्व सोहळ्याला सोहळ्याचं अं, स्वागत करतात.
आत्ताच या ठिकाणी संत वामनभाऊच्या दिंडीचं स्वागत जमदरवाडीकरांनी आणि इथल्या वामनभाऊ गडांनी केलेलं आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासून ही हा दिंडी सोहळा जामखेड शहरातून इथं आल्यानंतर एक रिंगण करतो. हा रिंगण सोहळा या दिंडीतला पहिला रिंगण सोहळा असतो. या भाविकांना, इथल्या स पंचक्रोशीतल्या लोकांना हा रिंगण सोहळा पाहण्याचा आनंद असतो आणि हा आनंदाचा क्षण या ठिकाणी प्रत्येकजण टिपत असतो. संत वामनभाऊच्या दिंडीतील पहिलं रिंगण जमदरवाडीच्या वामनभाऊ मठावरती होत असताना आपण पाहत असतो. हजारोच्या संख्येने लोक या ठिकाणी येत आहेत, या रिंगण सोहळ्याचा आनंद लुटत आहेत आणि खरं तर चला पंढरीशी जाऊ असं म्हणत म्हणत इथली सगळी लोक या ठिकाणचे वारकरी पंढरीच्या दिशेने रवाना होत असतात. या गडातर्फे या ठिकाणी खिचडीचा, पुरणपोळ्याचा व लोकांना प्रसाद दिला जातो आणि यानंतर जमदरवाडी या ठिकाणी त्या त्या लोकांसाठी भोजनाची व्यवस्था केली जाते आणि आमटी भाकरीची व्यवस्था केली जाते. त्या ठिकाणी भारुडाचा मोठा कार्यक्रम या ठिकाणी दिंडीच्या वतीने आयोजित केला जातो आणि एक लोकशिक्षणाचं काम या दिंडीच्या माध्यमातून या ठिकाणी भारूड घेऊन केलं जातं. बा जमदरवाडीकर असतील, या पंचक्रोशीतील लोकं असतील, या दिंडीची कायमस्वरूपी वर्षानुवर्ष वाट पाहत असतात. या आज वाट पाहण्याचा क्षण संपला आणि ही दिंडी आज या ठिकाणी रिंगण करून पुढचा मार्ग का क्रमण करण्यासाठी गेलेली आहे.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकरचा भव्य एन ए प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, पन्नास फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव. श्री अमोल डेंगळे, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर.
चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.